पतसंस्था.
आजवर आपण सोन्याच्या अथवा पैशाच्या भिशीबाबत ऐकलं असेल. मात्र रत्नागिरीतील काही वृक्षप्रेमी नागरिकांनी एकत्र येत आता वृक्षभिशी सुरू केली आहे. यासाठी सुमारे पन्नासहून अधिक नागरिक एकत्र आलेत. दर महिना दोनशे रुपये वर्गणी घेऊन लकी ड्रॉ पद्धतीने विजेता काढून त्याला वृक्षारोपणाची संधी दिली जाते. वृक्ष संवर्धन असं या भिशी ग्रुपचं नाव आहे. ही अभिनव संकल्पना अनेकांना आवडली आहे आणि त्यामुळेच अनेक नागरिक या भिशीत सहभागी होत आहेत.
वृक्षस्नेह संवर्धन या ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही इथे अकरा झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. पाच जून दोन हजार चोवीसपासून आमचा हा एक सेहेचाळीस जणांचा ग्रुप तयार झालेला आहे. या ग्रुपमध्ये सगळेजण स्वतःच्या आवडीनं वृक्षप्रेमी असे सगळेजण सहभागी आहेत आणि पाच जूनपासून आम्ही ह्या प्रकल्पाला सुरुवात केलेली आहे. आपली ratnagiri हरित करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा हा प्रकल्प करण्याचा उद्देश आहे. पावसाच्या पावसाळा ऋतूचा उपयोग करून घ्यावा या हेतूनं आम्ही आज अकरा झाडांची इथे वृक्षारोपण केलेलं आहे. आमचा हा कन्सेप्ट असा आहे की दर महिन्याला आम्ही दोनशे रुपये अशी प्रत्येकजण काढतो, त्याला आम्ही झाडांची भिशी असं नाव दिलेलं आहे आणि ह्या भिशीच्या माध्यमातून जास्तीत जास्त झाडं आपल्याला कशी लावता येतील आणि ती जगवता येतील याच्याकडे आम्ही लक्ष पुरवणार आहोत. तर या आमच्या प्रोजेक्टमध्ये जर अजून कोणाला सहभागी व्हायचं असेल तर त्यांना आमचा वृक्षस्नेह संवर्धन ग्रुप नेहमीच स्वागत करेल आणि सर्वांनी आम्हाला अशाच प्रकारे सहकार्य करत राहावे.
मी आरती दामले, प्राथमिक शिक्षिका म्हणून रिटायर्ड झाले. त्यानंतर अनेक प्रकारचे छंद जोपासायचं मनात होतं आणि हा जो वृक्षसंवर्धन ग्रुप आहे हा ज्या दिवशी मला कळला त्या दिवशी माझ्या मैत्रीण प्रभुदेसाईबाई यांच्याशी संपर्क करून मी या ग्रुपमध्ये सामील झाले आणि अतिशय आनंद होतो आहे की जी आज काळाची गरज आहे, पाऊस पडण्याकरता झाडं लावा झाडं लावा नुसतं म्हटलं जातं, शासन स्तरावर झाडं लावली जातात, पण पुढे आता मेंटेनन्स करणं हा जो भाग आहे तो फार गांभीर्याने घेतला जात नाही असं माझं मत आहे. आणि आमचा हा ग्रुप सतत याचा पाठपुरावा करेल अशा आम्ही सगळ्या ग्रुपच्या वतीने प्रेक्षकांना ग्वाही देतो.
मला खूप आनंद झाला की आपल्याला सगळं करावं असं वाटत असतं, पण एक व्यासपीठ असं किंवा कोणीतरी लिडरशिप घेऊन पुढे आलं तर आपण त्याच्यात सामील होऊ शकतो आणि ती संधी मला या ग्रुपतर्फे मिळाली. खूप आनंद झाला, कारण कोकण म्हटलं की आप कोकण म्हणजे काय तर वृक्षांची झाडी आणि जिथे जाऊ तिथे झाड, असं कोकणाचं एक आपल्या दिस म्हणजे दृश्य असायचं आणि ते ठसलेलं असायचं की झा रस्त्याला सुद्धा मेन रोडला दुतर्फा झाडं, आलं कोकण. पण आज आपण बघितलं तर आपल्याला हे कुठेही अशी झाडं दिसतच नाही आहेत.
हा, नमस्कार, मी ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर. रत्नागिरीमध्ये माझा गेले पंधरा वर्षापासून मी वकील व्यवसाय करतो. पण मी कोळंबेसारख्या गावातून इथं आलेलो आहे, पण रत्नागिरीमध्ये एकंदर झाडांची अवस्था पाहिली तर खूप कमी झाडं आहेत आणि अशा ह्याच्यातनं तावडे मॅडमचा एक मेसेज वाचायला मिळाला. आमच्या लायन्स क्लबच्या अध्यक्षा शिल्पा पानवलकर मॅडम यांच्या माध्यमातून मी ह्या ग्रुपला जॉईन झालेलो आहे आणि जॉईन झाल्यानंतर एवढं बरं वाटलं की आमच्या ग्रुपचं जे काही झाडं लावायचं नियोजन आहे, भले आमचं नियोजन खूप म्हणजे कमी असेल की प्रत्येक माणूस दोनशे रुपये काढून जेव्हा कधी लागतील तेवढी झाडं लागतील, पण जेवढी झाडं आम्ही लावू त्याची पूर्णपणे निगा आणि ती पूर्ण जगतील ह्याची पूर्ण नियोजन तावडे मॅडम असेल किंवा आमच्या सगळ्या ग्रुपने केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये रत्नागिरीमध्ये जास्तीत जास्त झाडे लावण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ह्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी सहभागी व्हा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि आपण आपली ratnagiri जास्तीत जास्त हरित करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.